मित्रांनो, वर्षाची सगळ्यात मोठी भागवत देवउठणी एकादशी यावेळेस, या देवउठणी एकादशीच्या वेळेस तुम्हाला विवाहित महिलांना हे दोन कामं करायची आहेत. कारण विवाहित महिलांनी हे दोन कामं केलीत तर पतीचे भाग्य बदलेल, नोकरीत पतीची प्रगती होईल आणि पतीचा जर व्यापार असेल तर तो व्यापार जोरदार चालणार आहे. हो मित्रांनो, दिवाळी झाली आणि आता येईल म्हणजे देव उठणी एकादशी. कारण 4 महिन्याचा चातुर्मास संपतो तो दिवस असतो देव उठणी एकादशीचा दिवस. आणि यावर्षी देव उठणी एकादशी 2 नोव्हेंबर 2025 वार रविवारच्या दिवशी आहे. देव उठणी एकादशीला प्रबोधिनी एकादशी सुद्धा म्हणतात, भागवत एकादशी सुद्धा म्हणतात. या दिवशी विष्णू भगवान निंद्र अवस्थेतून जे 4 महिन्यांसाठी झोपलेले असतात ते उठतात अशी मान्यता आहे. आणि यावेळेस ही देव उठणी एकादशी 2 नोव्हेंबरला आहे आणि या दिवसापासूनच तुळशी विवाह सुरू होतात. हो मित्रांनो, आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह सुरू राहतात. तर आता देवउठणी एकादशी 2 नोव्हेंबरला आहे. अगदी 4-5 दिवस राहिलेले आहेत, मोजून 4-5 दिवस आहेत. तर या 4-5 दिवसामध्येच विवाहित महिलांना या गोष्टी, हे कामं करायची आहेत. अगदी सोपी आहेत. या कामांनी आपल्या घराची नशीब बदलते, आपल्या घरात सुख समृद्धी येते, आपल्या घरात शांतता येते. आणि खास करून विवाहित महिलांनी हे काम केलं तर हे पतीसाठी भाग्य बदलणारे काम ठरते. पतीचे भाग्य तर बदलतेच, नोकरीत सुद्धा प्रगती होते आणि व्यापार सुद्धा व्यवस्थित आणि चांगला चालतो. आता ही दोन कामं कोणती आहेत? तर रोज सकाळी लवकर उठून अंघोळ करून आपल्या घरातली देवपूजा झाल्यानंतर विवाहित महिलांनी एक तांब्या घ्यायचा आहे, म्हणजे लोटा घ्यायचा आहे. मग तो तांब्याचा लोटा असेल किंवा स्टीलचा लोटा असेल, काही फरक पडत नाही. त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं. त्यामध्ये आपल्या घरात असलेलं दूध 1 चम्मच भर त्या तांब्यात टाकायचं आणि व्यवस्थित एकत्रित करायचं. एका तांब्यात शुद्ध पाणी घेतल्यानंतर 1 चम्मच दूध टाकायचं. आता प्रश्न पडतो की आमच्या घरात आधीपासून असलेलं दूध टाकायचं की नवीन न वापरलेलं दूध आणायचं? तर प्रयत्न करा की न वापरलेलं दूध, जेव्हा आपल्या घरात रोज सकाळी दूध येतच, तर त्यातूनच तुम्ही थोडंसं दूध काढून ठेवलं आणि रोज सकाळी 1 चम्मच टाकलं तरी चालेल. तर 1 चम्मच दूध तुम्ही टाकायचं आहे आणि हे पाणी तुळशीमध्ये, तुमच्या घराच्या बाहेर जाऊन तुळशीमध्ये तुम्हाला हे पाणी टाकायचं आहे. पण हे पाणी असं पटकन ओतायचं नाही, एका सरळ रेषेत हळूवार एक धार तुळशीमध्ये पडेल असं सावकाश पाणी ओतायचं आहे.
आणि हे पाणी ओतल्या गेल्यानंतर तुम्ही तिथेच तुळशीकडे हात जोडून उभं राहायचं आहे आणि 11 वेळेस तुम्ही एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र म्हणजे तुळशीचे या मंत्रात नावं आहेत, तर तुम्ही या नावांचा जप करायचा आहे. एकूण 8 नावांचा हा मंत्र आहे आणि आपल्याला शुभ फळाची प्राप्ती मिळो यासाठी हा मंत्र बोलायचा असतो. हा मंत्र म्हणजे रुंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वपावनी पुष्पसारा नंदनीय तुलसी कृष्ण जीवनी असा हा मंत्र आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही आज उद्यापासून रोज अगदी 2-3 दिवस तुम्हाला मिळाले तरी चालेल, पण 2 तारखेपर्यंत तुम्हाला हे 2 कामं करायचे आहेत. तांब्याभर पाणी त्यात दूध मिश्रित करून तुळशीमध्ये टाकायचं आहे आणि हा मंत्र 11 वेळेस बोलायचा आहे. अगरबत्ती दिवा सकाळी तुळशीला ओवाळायचा आहे. हे तुम्ही 1-2 दिवस जरी मिळाले तरी 2 तारखेपर्यंत तुम्ही हे करा, कारण तुळशी आपल्या घराचे भाग्य बदलते. आपल्या घरात येणाऱ्या नकारात्मकतेला, राहू केतूला, वाईट शक्तीला, बाधेला, अडचणीला आपल्या घराच्या बाहेरच थांबवून ठेवते. आणि आता तुळशीचे दिवस सुरू होत आहे, तर 2 तारखेपर्यंत विष्णूला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुळशी पूजन अत्यंत महत्त्वाचे आहे. नक्की करा, लाभ नक्की होतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.